नमस्कार मित्रांनो, सुप्रभात. नवीन व्हिडिओमध्ये तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे. तर आता मी माझ्या ऑफिसमध्ये आलो आहे आणि मला जायचं आता उदक शांतीला. आज सकाळी, आता सकाळची वाजले बरोबर 8:34, तुम्ही पाहू शकता 8:34. आता आपल्याला जायचं आहे उदक शांतीला. उदक शांती आहे माझ्या इथून 15 मिनिटाच्या अंतरावर. माझा भाऊ येतो तिकडनं. तर आज असं दोघं जणांचं काम आहे. उदक म्हणजे पाणी, पाण्यामध्ये ब्रह्मदेवाची पूजा करतात आणि कृष्ण यजुर्वेदामधले किंवा अपामार्जन असं म्हटलं जातं आणि त्या ठिकाणी ते पाणी अभिमंत्रित करून पूर्ण वास्तूमध्ये प्रोक्षण करतात. वास्तुशुद्धीसाठी, जागेच्या शुद्धीकरता किंवा अजून काही चांगल्या गोष्टी सुरुवात करणार असो तर मग हे उदक शांत पहिल्यांदा करून घेतात. तर ते करायला जायचं आपल्याला आणि बघूयात काय होते आजच्या व्हिडिओमध्ये. कालच्या व्हिडिओमध्ये आपण नवचंडी केली, आजच्या व्हिडिओमध्ये उदक शांत. आजचा व्हिडिओ तुम्ही आता उद्या पाहाल, म्हणजे तुम्ही आता पाहताय हा व्हिडिओ कालचा आहे. तर बघूयात काय होते. सुप्रभात सगळ्यांना.
तर ह्या ठिकाणी आपण उदक शांत करतोय. अपामार्जन स्तोत्र ह्या ठिकाणी म्हणणार आहोत. पुराणोक्त उदक शांत. दालभीना जे ऋषी आहेत त्यांनी सांगितल्याप्रमाणे हा उदक शांतीचा प्रयोग ह्या ठिकाणी आपण करतोय. पुराणोक्त पद्धतीनं आपण या ठिकाणी एका फॅक्टरीची पूजा करतोय. वास्तूमधला दोष निघून जावा ह्या करता. तर समोर जे दोन कलश मांडलेत ते प्राथमिक पूजन पुण्यावाचन ह्या ठिकाणी केले. आता इथं समोर मध्य कलश ठेवला आहे तो वराह, नारसिंह, वामन आणि विष्णू ह्या देवतेंच्या नावाने.
दीर्घमायुरस्तो दीर्घानागानि देवग्रस्तनि विष्णुपदानि च तेनायुः प्रमाणेन पुण्याहं दीर्घमायुरस्त्रि भवन्तो प्रभन्तो पुण्याहं दीर्घमायुरस्तु. मित्रांनो, आता उदक्षण झाली पूर्ण आणि आता मी आलो आहे माझ्या ऑफिसजवळ. पावसाचं वातावरण झालेलं आहे. आता मला एका यजमानांच्या घरी वास्तू बघायला जायचं आहे. तसंच मला आता मित्र येतील ऑफिसला. आमचं ऑफिस जुनं ऑफिस आहे जरा, आणि आमचं ऑफिस आहे मेन रोडला. तर चलो, आजचं उदक शांत झाली वास्तुशुद्धीसाठी. वास्तू फॅक्टरीची आपण पूजा केली आज.
तर माझे मित्र आहेत, बघतायत माझ्याकडं.
तर मित्रांनो, ह्या ठिकाणी आपल्याला करायची वास्तुपूजा, ती बघण्याकरता आलो मी आता. ही वास्तू बांधलेलं आहे आता नवीन बांधकाम.
नमस्कार मित्रांनो, आता संध्याकाळचे वाजलेत बरोबर 8 आणि आता मी माझ्या घरी आलो आहे आणि माझ्या घरातल्या खिडकीतनं तुम्हाला मी दाखवतो आहे वरचं आकाश कसं दिसतंय बघा. आणि समोरची पुणे सिटी, संपूर्ण पुणे बरं का, अगदी जवळजवळचं सगळं जवळपास ह्या इथून दिसणारं पुणे हे दिसतंच, खूप माझ्या घरापासून जवळ दिसतंय. तर आता आज आपण उदक शांत केली वास्तुशुद्धीसाठी. उदक म्हणजे पाणी, पाण्यामध्ये ब्रह्मदेवाची पूजा करतात. ही माहिती तर मी बऱ्याच वेळेला सांगितली तुम्हाला, पण त्याच्यामध्ये विशेषतः दालभ्या नावाचे ऋषी आहेत आणि बौधायन नावाचे ऋषी आहेत. दोन्ही ऋषी मुनींनी वेगवेगळ्या प्रकारे रचना केली उदक शांतीची. एक अपामार्जन स्तोत्र आहे, त्याच्या माध्यमातून उदक शांत केली जाते आणि कृष्ण यजुर्वेदामधले मंत्र आहेत, राक्षोघ्न कृष्ण यजुर्वेदातले मंत्र, त्या मंत्रांच्या माध्यमातून अभिमंत्रण केलं जातं ब्रह्मदेवाची पूजा करून. अपामार्जनामध्ये करतात वराह, नारसिंह, वामन आणि विष्णू ह्या देवतांची पूजा, आणि उदकशांतीमध्ये फक्त ब्रह्मदेवाची पूजा करतात. फरक काहीच नाही आहे. पुराणोक्त उदकशांत आणि वेदोक्त उदकशांत हाच फक्त फरक आपण समजून घ्यायला पाहिजे. तर आज आपण केलेली उदकशांत ही वास्तुशुद्धीसाठी, जसं की आता मी जिथं थांबलो आहे हे सर एक फॅक्टरीच आहे, कारखानाच आहे हा. तसाच एक कारखाना होता, त्या कारखान्याच्या शुद्धीसाठी आम्ही इथं उदकशांत केली. तर बस, धन्यवाद व्हिडिओ पाहिल्याबद्दल. भेटूयात उद्याच्या व्हिडिओमध्ये लवकरच. तर धन्यवाद, शुभरात्री सगळ्यांना परत एकदा. नमस्कार मित्रांनो, सुप्रभात. नवीन व्हिडिओमध्ये तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे. आजचा व्हिडिओचा दुसरा दिवस आहे. काल व्हिडिओ सुरू केला होता, आता आज आहे मनोमयच्या शाळेचा पहिला दिवस. त्यामुळं पहिला दिवस असल्यामुळं जरा त्याची सगळी तयारी चालली आहे, सगळं साहित्य त्याचं आवरावरी, त्याला औक्षण केलं आज. आणि आज आम्ही चाललो आहे, मी पण चाललो आहे आज त्याच्याबरोबर शाळेमध्ये. शाळा पण तुम्हाला दाखवतो. आणि सुप्रभात, नवीन व्हिडिओमध्ये तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे. आज छोटा पद्मनाभ आहे, तू ना छान दिसतोय आज.
1930चं दशक, भारत स्वतंत्र नव्हता पण विचार स्वतंत्र होत होते. तेव्हाच पुण्यातल्या डेक्कन एज्युकेशन सोसायटी या दूरदृष्टी असलेल्या संस्था पुढे आली.
शाळा म्हणजे फक्त इंग्रजी शिकवणं नव्हे, तर भारतीय संस्कृती, मूल्य आणि मूलगामी शिक्षण देणं हेच तिचं ध्येय ठरलं. 1936 साली या विचारांची मूर्ती म्हणून जन्म झाला रानडे बालक मंदिराचा. शाळेचं नाव देण्यात आलं महादेव गोविंद रानडे यांच्यावरून. ते एक थोर समाजसुधारक, विचारवंत आणि शिक्षणप्रेमी होते. त्यांच्या स्मरणार्थ ही शाळा उभी राहिली, जिथे शिक्षण हे केवळ ज्ञान देणं नव्हे, तर माणूस घडवण्याची प्रक्रिया मानली गेली. शाळेच्या सुरुवातीच्या काळात काही शिक्षक, मोजकीच मुलं आणि एका मिशनसह सुरू झालेली वाटचाल आज झाली आहे पिढ्यानपिढ्या संस्कार देणारी परंपरा. गेली 80-90 वर्षे शाळेनं हजारो मुलांना नुसतेच अक्षर ओळख नाही, तर जीवनाची ओळख करून दिली. या शाळेतील विद्यार्थ्यांनी पुढे जाऊन अनेक क्षेत्रात यश मिळवलं. शिक्षण, कला, विज्ञान, समाजसेवा. पण सगळ्यांच्या मनात कायम राहिलं रानडे शाळेचं वातावरण आणि संस्कारांची बीजं. आजही शाळेची इमारत शांत आहे, पण तिच्या भिंतींना ऐकू येतो तो एक सूर, शिक्षणाचा, संस्काराचा आणि विश्वासाचा. तर मित्रांनो, मनोमयला शाळेत सोडलं आणि आज पुण्यामध्ये होतो, तर म्हटलं काही गोष्टी घेऊयात, खरेदी करूयात आज म्हटलं. तर पुण्यामध्ये आता फिरतोय, आता आहे विश्राम बागेजवळ. आजच्या व्हिडिओमध्ये बस इतकंच. हा व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद. खरं तर व्हिडिओ लवकर पोहोचणं अपेक्षित होतं, पण नाही शक्य झालं. तर हा 2 दिवसांचा व्हिडिओ तुमच्यासाठी आणि भेटूयात आता पुढच्या व्हिडिओमध्ये लवकरच. पुण्याची भाकरवडी नक्की यायला, खायला या आणि बाकी बघूयात काय होते पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद व्हिडिओ पाहिल्याबद्दल. आता हा व्हिडिओ मी इथंच संपुष्टात आणतो. बाकी उद्या भेटूयात लवकरच.